कल्पनाताई येत नाही, कल्पनाताई का नाही येत, कल्पनाताईवर झगडे झाले का, भांडणं झाले का, ती का नाही येत, प्रतिभा तिला काय बोलली किंवा ती प्रतिभाला काय बोलली काय, आई बरोबर झगडे झाले, भांडणं. हा, कल्पनाताई घरी येईल तेव्हा तिला पाणी पण नाही द्यायचं, तिला चहा पण नाही द्यायचं, असं मी प्रतिभाला बोललो.
हा.
आईचं प्रेम वेगळं असतं.
धन दौलत पैसा पाणी घर दार घोडा बंगला सर्व भेटेल, पण आई नाही भेटणार.
दादा नका रडू आता, जरा पाणी पिया.
नको, मी पाणी पिऊन आली ते.
पाणी तर पिया.
नाही तुझी आठवण यायची ग मला.
आम्ही एवढे मोठे घोडे झाले तरी आई आम्हाला सांगते की तुम्ही बोला, तू बोल, तू बोल, मी नाही बोलत तर तू बोल. आई आम्हाला आता सांगते, आम्ही ऐकतो. अरे तुझी मम्मी बोलत नव्हती तर तू तरी बोलायचं ना. तुमच्या लोकांना काय झालं बोलायला?
सणाला कल्पा तुझी आई आठवण काढायची, तुला असं वाटत असेल की आई नाही आठवण काढायची, पण प्रत्येक सणाला आई बोलते. माझ्या नवरा सुद्धा आई बोलायची की जावई मला संध्याला बघतो ना तर मला कल्पाचं दिसतो.
नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? आई काय करते काय तू आता?
बोलले का? अरे लाडू बनवते थोडेसे. प्रतिभा बोलले आई थोडे लाडू बनवा ना, आपण काहीच नाही सण बनवला.
म्हणजे थोडीशी तब्येत काय तुझी ठीक झाली तर तुझं काम करायला चालू झालं असं आहे का?
अरे जाऊ देत ना, लाडू खायचे. प्रतिभाला बोलले आई आपण
बापरे, प्रतिभाच्या चेहऱ्यावर लय हसी दिसते आहे, काय बात आहे.
लाडू बनवते ना आम्ही आता.
वा वा, मग असे लाडू हे तर मला वरे दिसत आहेत.
वडे नाही,
अरे
मग
त्याला पण ह्या लाडूला खूप म्हणजे मेहनत करायला लागते. काय बाई,
हा, गरम
हा काय,
ते गरम गरमच चुरायला लागतात.
गरम चुरायला लागते.
अच्छा, म्हणजे ताकद लावते आई तू, ताकद लावतेस लाडू बनवायला काय?
बेसन पिठाचे लाडू.
मग ताकद तर लावायला लागते.
आराम कर, जा जा आराम कर. प्रतिभा बनवायला, प्रतिभा बनवशील ना तू?
हा बनवेल.
हा, लय खुश दिसते यार प्रतिभा, काय बात काय प्रतिभा, आज लय खुश दिसते.
काय झालं मग?
खरं सांग काय झालंय, आज लय खुश दिसतेस तू.
नको का खुश राहू?
हा
इथे आई आई आज किचन मध्ये आहे ना, लाडू बनवायला आली ना लेका.
माझ लाडू बनवणार आहे.
तर मित्रांनो, आई आजारी होती त्यावेळेला कोणाला ओळखत पण नव्हती. का टायमाला आईची तब्येत ठीक बघून आमचे जे नातेवाईक जे घाटकोपरला राहतात ते आज आले होते. आईची तब्येत बघितली, खूप छान वाटलं.
घाटकोपरला नाही, धोबी घाटात.
मग पण ते शिल्पाताईचे पाहुणे होते ना बोलते.
अरे माझी जाव आहे ती,
अच्छा
थांबा आई, हात काढ.
शिल्पाताईच्या जावाची, तिची पोरगी, तिची जाव आहे शिल्पाची.
ओके, मला काही कळत नाही ती जावाची मुलगी कोण काय कसं काय, पण आमच्या घरी पाहुणे आले होते आणि खूप छान वाटलं ते आले, आईशी बोलत होते आणि आई पण खूप छान बोलत होती. खूप छान असं म्हणजे बोलतात ना, खूप दिवसानंतर नाही, वर्षा नाही, वर्षानंतर नाही, खूप दिवसानंतर असं बघायला मिळालं की तू पाहुण्यांबरोबर चांगलं बोलतेस.
वर्षा. हा
कारण की वीस पंचवीस दिवस झाले तू बोलत नव्हती कोणावर व्यवस्थित, समजलं का?
हा, असं आहे काय?
हा, म्हणून बोललो मी. आणि एक गोष्ट अशी झाली मित्रांनो, खूप लोक विचारत होते कल्पनाताई येत नाही, कल्पनाताई का नाही येत, कल्पनाताईवर झगडे झाले का, भांडणं झाले का, ती का नाही येत, प्रतिभा तिला काय बोलली किंवा ती प्रतिभाला काय बोलली काय, आई बरोबर झगडे झाले, भांडणं झाले, काय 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 काय.
लोक बोलत होते आणि बोलणार ऑब्विस आहे, कारण की जी व्यक्ती रोज आपल्या घरी यायची काय आणि अचानक मध्ये गायब झाली, आपल्या घरी येत नाही, ती तिथून व्हिडिओ बनवते, आम्ही इथे आमचे स्वतःचे व्हिडिओ बनवते, तर लोकांना असं वाटलं कुठेतरी भांडणं झाले.
हा, बरोबर आहे. हा, भांडणं झाली. हा.
तर ठीक आहे, एक वर्ष ती आमच्याशी बोलली नाही, ह्याचा अर्थ भांडणच झाली होती.
हा. हा.
पण भांडणं झालेली ती घरगुती भांडणं होती. काय प्रतिभा, अशा गोष्टीवरून नव्हती की बाबा ती इथे येते, कपडे धुते,
बरोबर.
नाही नाही, त्या गोष्टीवरनं नाही.
प्रतिभाचे टोमणे, तिचे टोमणे, असं काय नव्हतं भांडणं वगैरे.
नाही. नाही. हा,
ते भांडणं होती ती पर्सनल होती थोडीशी, आणि आम्हाला असं वाटलं खरंच की ती खरंच येणार नाही.
माझी आणि तिचीच झालेली.
हा, तर आम्हाला खरंच असं वाटलं की ती येणार नाही. आणि आईचा पण जीव नुसता राहायचा नाही की माझी मुलगी येत नाही, पण बोलून कसं दाखवणार आई काय.
हा, आपलं काय काय नाही, काय नाही हे करते मग.
तरी पण आई जे आहे, माझी बहीण जी आहे सं हा ताई काय करते तू, काय कर मग इथे इथे काहीतरी भडकलेस तू, कॅमेरा ऑन आहे, काय ऑन आहे, काहीतरी भडकलेस, बोल लवकर.
काय नाही हो,
नाही.
नाही काहीतरी भडकले.
ते जास्त लाल झाले ना म्हणून.
अच्छा ओके, जास्त लाल हे करू नका प्रतिभा. तर म्हणजे हे जे बनवतेस ते हा का. तर मित्रांनो लिंक तोडून टाकली यार तुम्ही लोकांनी.
हे दुसरे, अहो हे दुसऱ्यांदा लाडू बनवतोय आम्ही.
हा.
अरे ते लाडू राहू दे, माझी लिंक तोडली बोलता बोलता यार.
हा चला बोला.
तर माझी जी बहीण आहे संध्याताई, तिला आई बोलत असते की कल्पना कशी आहे कशी नाही, म्हणजे तब्येत तिची कशी आहे, तिच्या नवऱ्याची तब्येत कशी आहे. पण डायरेक्ट आमचं बोलणं होत नव्हतं, कारण की कुठेतरी असतं ना एक इगो असतो किंवा एक अकड असते आपल्यामध्ये की मी नाही बोलणार, ती बोलेल ती नाही बोलणार, ह्या अशा गोष्टी असतात. पण ही अकड इगो थोड्या वेळासाठी असते, थोडा महिन्यासाठी असते, थोड्या दिवसासाठी, थोड्या वर्षासाठी असते. त्याच्यानंतर काय शेवटी आपली माणसं आपल्याकडे येतात आणि त्या रागाच्या भरात आपण बोलून टाकतो की हा हिने असंच केलं, तिने तसंच केलं.
हा, मग
पण जेव्हा ती आली घरी तेव्हा जे गिले शिकवे होते, म्हणजे जी भांडणं होती, त्यातला एक विषय नाही निघाला आणि हे लोक गळे भेट घेऊन रडत होते आपापसामध्ये.
काय होतं काय?
माझ्या एका वर्षामध्ये आठवण आली काय का तुम्हाला? अगं, मी तुम्हाला जन्म दिलाय. आई सुटते काय पोरी विषय सांग नाही का?
बस झाला, चला आता बस, जास्ती नका रडू, नाही तर अजून पण तकलीफ होईल.
भाऊबीजला एवढी आतुरतेने वाट बघत होती माझी लेक येईल मला.
माझा नवरा एवढा मरणाच्या दारात होता, तू एकदा तरी विचारला काय माझ्या पोरीचं कसं व्हायला? माझ्या नवऱ्याला मारता मारता वाचवलं, तू एकदा तरी विचार केला काय
अगं आई,
विषय काढू नका बोला.
आई?
ते विषय नको काढू सगळे.
तो विषय आता काढू नका कुठला.
आता तिची पण तब्येत बरी नाही, समजलं का?
हा, उगाच ते ते विषय आता काढू नका.
ते विषय काढू नका आता, कोण कसा होता कोण कसा नाही. हा हॉस्पिटलमध्ये येऊन गेला, आठवतंय ना तुला?
ते येऊन गेले हॉस्पिटलमध्ये बघून गेले.
आम्ही लोक आलेलो.
अरे तेव्हाच नाही बोलत आहे मी, आता इकडनं गेलो तेव्हा, म्हणून तर आम्ही इकडनं गेलो
मग कधीच बोलते तू? आम्हाला नाही माहिती ना,
मला काय माहिती रे का.
ना.
हॉस्पिटलमध्ये माहिती होतं तर आम्ही आलो होतो.
एवढ्या गाठी झालेलं माझ्या नवऱ्याला माहित तुला.
आम्हाला थोडी माहिती होतं, आलो माहिती असतं तर आलो नसतो.
अगं मी मनापासून आशीर्वाद देते लेका.
दोन वर्षाचा माझ्या नवऱ्याला कोर्स सांगितला, माझा नवरा कुठं जाऊ नाही शकत, येऊ नाही शकत.
बस झालं, चला.
अगं काय नाही होणार लेका तुझ्या नवऱ्याला, माझा आशीर्वाद सर्व जाऊन
आता हॉस्पिटलमध्ये होतं, आपल्याला माहिती होतं, आपण गेलो.
हा मग
मग आम्हाला नाही कोणी सांगितलं लेका, कोणी सांगितलं?
त्याच्यानंतर तिकडे आपल्याला काय माहीतच नाही. हॉस्पिटलमध्ये होतो तरी आपण बोलत नव्हतो, तरी आम्ही गेलो होतो ना बघायला की बाबा चल काय झालं, आपल्याला थोडी माहिती आहे.
मग मग आली ना का बघायला? मला नकोशी आहे काय सांग सर्वजण लेका. मी कधी कोणाला लग्न झाल्यापासून तोडलंय काय बेटा सांग बघू.
आणि काय नाही होणार, टेन्शन नको घेऊ,
काय होईल रे
चल, चल, जाऊ बस झालं,
जाऊ दे चल.
आईचा आशीर्वाद असला.
बस. आता बोल.
पोरं तर पोरं माझ्यावर बोलायची पण झाली.
आणि याला काय झालेला, तुला काय झालेलं रे बोलायला?
तू तरी म्हणतो ना आई कधी बोलायला मला मम्मी कशी असू दे, पण तू तरी आईला एक तरी फोन केलाच कारण म्हणतो की आई तू कशी आहेस कशी नाही
ते मोठे झाले ना आता,
हा
विचारायला.
मोठे झाले
तुला काय झालेलं रे बोलायला?
नाही ते मी सर्वांसाठी केलं पण मी बोलून नाही लेका दाखवत.
काय झालं?
पण या आईने तुला जन्म दिलाय, मला लावशी वाटत काय लेका सांग.
ये.
भाऊबीजच्या टायमाला मी आतुरतेने वाट होती माझी पोरगी इकडे येईल म्हणून.
प्रत्येक सणाला कल्पा तुझी आई आठवण काढायची. तुला असं वाटत असेल की आई नाही आठवण काढायची, पण प्रत्येक सणाला आई माझ्या नवरा सुद्धा आई बोलायची की जावई मला संध्याला बघते ना तर मला कल्पाचा दिसतो चेहरा.
मी त्या विवेकला बोलायची काय रे कल्पा एवढी कशी मायाची झाली रे, मला विसरली.
थांब रे, थांब.
आता मला एवढी विसरली, मारताना तिला कोण घेईल काय माझं तोंड बघायला. मी एवढं सुद्धा त्या विवेकला बोलायची म्हणजे काय एवढी कारण पाहिजे, मी पोरं तर पोरं मला आवाज देत नाही. अरे लेका माझ्यापेक्षा मोठी आहे का तुम्ही सांग बघू.
अरे तुझी मम्मी बोलत नव्हती तर तू तरी बोलायचं ना. तुमच्या लोकांना काय झालं बोलायला?
मग तेव्हा मम्मी नाही
जा इकडे म्हणजे जा इकडे.
हा तुमच्या लोकांना काय झालं बोलायला एवढा?
बोलत कुठं आपण जावं बोलायला लेका. काय केलं मी तुमच्यासाठी सांगू.
ते जाऊन दे आता, ते सांगून काय फायदा नाही. ते बोलून मागचा पुढचा बंद करा आता, सोडा.
अरे आई लय मोठी आहे लेका, आम्ही काय बोलत नाही आता.
ते बरे संध्या मध्यस्थी होती म्हणून इथपर्यंत आली ही. संध्या जर नसती, संध्या पण आकडू असती काय असती तर आतापर्यंत बोलतच नसती, आलीच नसती. मग
अरे माझा आशीर्वाद आहे सर्वांना, मी सर्वांना बोलायचे.
संध्या सांगत होती ना सगळं, आई अशी बोलते तशी बोलते.
कसं आहे शिवाजी मला माझी पोरं कशी आहेत, माझी कल्पा कशी आहे, बोलत नाही रे माझ्याबरोबर.
मग
माझं मन लय तुटतंय. मी म्हणलं, काय माहिती एवढी कशी कारट पाहिजे झाली माझ्यासाठी जर भाऊ काय बोलू लागत इथं तू सॉल्व करायचं होतं ना लेका, मी काय तुला हाकलली असती काय.
अरे तू नाही बोलत पण तुझ्या पोरांना तरी पाठवायचं ना बोलायला.
मग मग मग
त्यांनी आईने काय केलं तुझ्या पोरांचं? भाऊजी मला किती वेळा भेटले होते एरिया दहीहंडीच्या वगैरे टायमाला, मी तर असा आवाज पण दिला, भाऊजी या प्रॅक्टिस करा, तर बोलायचंच बंद झालं.
मग
मला काय माहिती काय झालंय.
सारखी संध्या आली का मला असं वाटत म्हणजे कल्पना मला कल्पना आहे ना तुला. कधी कधी स्वप्नात यायची माझ्या देवीचं रूप. जावं तुम्हाला पण कितीदा सांगितलं असतं.
जावई तर आहे समजवायला, ते तर सांगतच होते ना.
ए चल बस झालं चल, ये बाहेर ये, चल आता इकडे चल.
या बाहेर आहे, चला.
आता माझ्याबरोबर
चल ये बाहेर ये.
ये माई कोंबडी.
बोलायची बंद नको होईल बाई बघ की.
ये बाहेर ये, चल.
पप्पा तिच्या मनात जेवढा तेवढं सांग, उकडू दे,
तू माझा नंबर पण ब्लॉक करून
प्लीज तुम्ही दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं त्यांना बोलू दे बाप्पा.
रडू दे, तेवढा तिचं मन हलकं व्हायला पप्पा, रडू दे, रडू दे.
हम्म.
माहिती आहे आई आजारी आहे, तिला टेन्शन नको, दोन मिनिटं बोलू दे तिला, मग जाऊ आपण. हा चला,
दादा माझं पण मन हलकं होईल, तिचं पण मन हलकं होईल.
हा जाऊ दे, बोल तो बोल, काय बोलायचं ते बोलून घे. आता परत तेच तेच विषय नका काढू काय.
नाही काढत नाही, पण माझी लेक आली मला लय आनंद झाला.
हा
माझा नातू आला. बाबांना माझ्याबरोबर बोलायचं नाही टाकलं पाहिजे का? आई बोलते, आई कधी पण आहे, आईने तिला जन्म दिलाय.
अरे ती आई आहे, मम्मीची आई आहे.
पण तुम्ही जरी आवाज द्यायचा होता.
तुम्ही तुम्ही फोन बिन आता
मग
अरे लहान होता तर कमरेवर घेऊन यायची, हातात घालून तुम्हाला ट्रेनने आणायची रे ही आई.
तुम्ही तू बोलता की आई नाही करत. अरे आई कशाला करायला पाहिजे? आई मोठी की तुम्ही मोठे आहेत?
आम्ही एवढे मोठे घोडे झाले तरी आई आम्हाला सांगते की तुम्ही बोला, तू बोल, तू बोल, मी नाही बोलत तर तू बोल. आई आम्हाला आता सांगते, आम्ही ऐकतो आईचं.
मी अशी मम्मी नाही बोलली तुम्हाला का ना?
मग
अशी मम्मी नाही बोलली.
तुझी आठवण यायची का मला?
चला बापा, जाऊ दे, चला त्यांना भेटू दे, त्यांना भेटू दे, चले.
भेटू द्या.
सांग बरं, तू भावना लोकांनी किती कमेंट केले की आईला का नाही भेटायला आली, आईला का नाही जवळ आली पण आईला भेटायला नाही आली.
तू ना तू बाहेर जा ना आता, तू काय?
भावाजीला राखी बांधली तू, भावाला नाही बांधायला गेली तर
फोन कट कर ना.
अरे फोन घे, फोन.
सांगलं का किती? अगं आईशिवाय येत नसतं रे का? आई ती आई असते बरं, किती पण आईने शिव्या दिल्या, घाण बोलली तर ते आईलाच कलकल लागते, जगाला नाही का कलकल लागणार आहे. माझी हालत तर बघितली, माझा व्हिडिओ बघितलं. मी आता व्हिडिओ बघून मग अशी रडत होती, ती आरू रडत होती. बोली बाई एवढी माझी हालत झाली, पण माझी पोरगी नाही बघायला आली. संध्याकाळ काय बोलायची काय कल्पना आहे मला बघायला. जावायला मी सारखी बोलायची.
दादा नका रडू आता, जरा पाणी पिया.
नको, मी पाणी पिऊन आली ते.
पाणी तर पिया.
नाही जाऊ का पाणी पिणी पिऊन आले मी.
मंथनला पाहिजे, मंथन माझं.
अगं तिने का सांगितलंय पाणी पिणार नाही घरामध्ये.
अरे मी त्यांच्या घरी जाऊन आली, पाणी
अरे घे
अरे तू माझ्या घरी
पण पिऊन आले.
आता पाणी कल्पा, घे
जाऊन आली.
अरे मी आता विचारलं, चाय बी भाऊजींनी दिलेली.
घ्या घ्या, थोडं घ्या, पाणी घ्या.
घे घे थोडं, चल.
पुरणपोळ्या नाही घेतल्या, पाणी घेऊ दे, जाऊ दे. आज पुरणपोळ्या दिल्यात ना स्वामींच्या मठामध्ये, पुरणपोळ्या दिल्या ना ते ते
त्याला पण दे, मंथनला पण दे.
हा मग द्या द्या खायला.
दे तिला. कारण त्यांना कळून चुकलं होतं की आपली माणसं कोण आहेत आणि आपण कोणावर बोलत नाही काय, म्हणून ह्यांनी यांचे गिले शिकवे जे आहेत ते सोशल मीडियावर दाखवले नाही, सांगितलं नाही.
हा बरोबर आहे.
पण आज बरं झालं ते नाही सांगितले गिले शिकवे काय आपले, म्हणजे जे काय भांडणं असतील ते काय.
हा.
पण जे एकत्र आमची Family पुन्हा आली ते आम्हाला खूप बरं वाटलं. आमच्या Family मेंबर्सला पण चांगलं वाटलं. खूप मेसेज येत होते की शिल्पा कल्पना ताईबरोबर बोला, कल्पना ताईला पण मेसेज होता की तुम्ही तिथे जा. तर फायनली कल्पना ताई, एक टाइम असतो प्रत्येक गोष्टीचा.
Family मेंबरने पण भरपूर सपोर्ट केला.
हा ते तर Family मेंबर्स तर आहेच सपोर्ट करायला, पण एक टाइम असतो प्रत्येक गोष्टीचा की ती गोष्ट आपल्याला मिळेल किंवा आपल्यावर चांगलं होईल आणि ते चांगलंच झालं.
हा.
काय तुला कसं वाटतंय?
हा बरोबर आहे. बरोबर वाटतं, छान वाटतं एकदम.
बरोबर.
तर प्रतिभा तू काय नाराज नाही ना बाई? कल्पना ताई आली आहे परत तर, कारण असं वाटलं की प्रतिभा नाराज आहे.
कशाला मग? नाही नाही, कोणाला वाटत असेल म्हणजे प्रतिभामुळे कल्पनाताई येत नाही, तसं काय नाही. ते मायलेकीचा विषय होता आणि एवढ्या दिवस येत नव्हती ताई, तर आपण काय बोलू नाही शकत आणि मी पण काय बोल कोणाला बोलत नाही.
अं. पण ते बरं झालं तू काय बोलली नाही, नाही तर या मायलेकी एकत्र झाल्या असते आणि तू दुश्मन झाली असती लेकी.
कशाला, माझी सासू तशी नाही आहे ना.
मग हा ते तर आहे, पण असतं ना ह्या लोकांच्या मध्ये पडलं.
जरी सासू बोलली असती तरी नवरा आहे, सासरा आहे, बोलायला आहे ना माझ्याकडे कोणी तर ना कोणी.
अरे ते तर आहे, तसं ते तर आहे, पण
हा, ती तर कोणाला काय पटकन बोलत नाही, काय नाही. तिथं ती काम करते. तुम्ही माहिलं की कधी पण गोड व्हाल, मी काय बोलू त्यामध्ये. माझ्या संगत ताई बोलली तर मी बोलल ताई बरोबर. पण का.
हे भडकत होते आई मला, पप्पाला सांगत होते, प्रतिभा कल्पना ताई आल्या तिला पाणी नाही द्यायचं, चहा नाही द्यायचा.
काय काय <laughs> मी
मी असंच होते म्हणत म्हणत, म्हणजे बोलू दे आणि हुज्जत करत होते दोघं जण.
ऍक्च्युली काय झालं माहितीये, मला माहिती होतं कल्पना ताई येणार आहे हा का.
हम्म.
तर अं, मी प- पप्पांना बोललो, पप्पा ती आली ना तर प्रतिभाला सांगायचं तिला चहा नाही द्यायची, पाणी नाही द्यायचा. काय पप्पांची अशीच खेचाय ना.
हा हा.
पप्पा बघ, हा एक काम कर मग तू जा बाहेर, हिला घेऊन जा बाहेर, तिला काय द्यायचं असेल तर. आणि प्रतिभा आपली मजा घेते. प्रतिभा पण अशी बोलत नाही की बाबा बाप्पा ते भंकस करताय ना का.
हम्म.
लय तेव्हा एक क्षण होता तो. काय बोलते प्रतिभा?
आता आपल्याला माहिती आहे ना, मीच पाणी देणार, थोडी दुसरं कोण देणार आहे. मग कशाला आपण
मग.
बरोबर आहे मग काय.
काय, आपण कशाला तुमच्या दोघांमध्ये मी बोलू, आपण बाप्पा बोलते तू कशाला बोलते.
अरे जर मी पप्पांबरोबर हसी मजाक करतोय तर आई प्रतिभाचं मग एक फर्ज आहे ना की बाबा हे भंकस करतायत.
हा.
प्रतिभा पण फुल मजा घेऊन गप्प बसले आई.
मग गप्पच
हा.
जेव्हा मी प्रतिभाला बोललो ना ती आली तर तिला पाणी पण नको देवा प्रतिभा, तू आताच
बसणार ना आई.
हा.
सांगतोय, जेव्हा कल्प जेव्हा कल्पना ताई घरी येईल तेव्हा तिला पाणी पण नाही द्यायचं, तिला
चल बाहेर बोलतोय, चल आपण जाऊया.
हा.
चहा पण नाही द्यायचा, असं मी प्रतिभाला बोललो. आणि प्रतिभा अशी जरा पण हसत नाही किंवा काय नाही, प्रतिभा पण एकदम बाबांना हुचकवायला, समजलं काय, म्हणजे बाबा मला काय अजून शिव्या घालतील. आणि नंतर मग प्रतिभा बोलली, बाबा बाबा भंकस करताय तुम्हाला पण काय एवढ्या भडकताय तुम्ही. <laughs> समजलं? या सगळ्या अशा गोष्टी होत आहेत बाबा आमच्या घरामध्ये. फुल एकदम हसी.
जे होतं ते चांगल्यासाठीच होतं आणि ती कधी ना कधी ताई येणारच होती, तिथं फुल गॅरंटी होती आपल्याकडेच येणार.
अह. हा ते तर येणारच होती शेवटी आपले, शेवटी बघ आपली माणसं आहेत. आणि भाऊजींची पण तब्येत बरी नाही, त्याच्यामुळे ती पण तिथे बिझी राहिली, बरोबर ना. आणि आईची पण तब्येत बरी नाही तर तो एक निमित्त भेटला तिला इथे यायचा.
हा.
काय
हम्म.
बरोबर.
काय त्या निमित्ताने ती आली.
बरोबर आहे.
आणि आता अं, जे आमचे Family मेंबर जे आहे ते वाट पाहत होते की कल्पना ताई कधी येणार कधी येणार. शेवटी तो फायनली दिवस आलेला आहे मित्रांनो. आणि अं, त्याच्यामुळे आईच्या चेहऱ्यावर जरा जास्त टवटवी आलेली दिसते. काय बोलते आई?
हा.
त्याच्यामुळे लाडू एकदम लाडूला ताकद लावते, म्हणजे खायला देणार ना लाडू आता तू सगळ्यांना. काय काय
हा, देईल ना खायला, का नाही देणार.
वा वा,
सर्व काय भेटू शकते पण आई नाही भेटणार कुठेच.
ते कळलंय आई, ते कळलंय. आईचं प्रेम वेगळं असतं,
धन दौलत पैसा पाणी घर दार घोडा बंगला सर्व भेटेल पण आई नाही भेटणार.
ते तर आहेच.
आईशिवाय व्यर्थ नसतं.
म्हणून कशी रडत होती आई ती.
मग मी पण रडले, माझे डोळे सुजले सुजलेले दिसतात ना तुम्हाला.
हा किती रडली कल्पना ताई?
मी तर एवढी रडली, मी सर्वांकडनं माहिती घ्यायची.
जाऊ दे, चल रडू नको. बघ काय माहितीये, शेवटी आपली माणसं आपल्याकडे येतात. काय बोलते ते आपल्याला कळलं ना. आता ती एवढी रडली तर तिचं पण मन कुठेतरी झुरत होतं ना की आईला भेटायचं भेटायचं, पण तिला पण असं वाटत होतं की कसं भेटणार मी आईला, कधी आई नाही बोलली, संजोग नाही बोलला, प्रतिभा नाही बोलली.
मी कशाला बोलू आई?
हा लगेच स्वतःची साईड सेवा.
<laughs> ओ
तसं काय नसतं मित्रांनो. कोण
आई बाप आहे तर कधी पण घरी यावा.
सासू सासरे आहेत ना तोपर्यंत पोरी हक्काने येतात, नंतर काय माहिती नाही येतील का नाही.
का नंतर का माहिती नाही, म्हणजे तू घेणार नाही का घरात कोणाला?
तसं नाही, पण कसं असतं, आई वडील असतात ना तेव्हा फ्री येतात, नंतर मग त्यांना असं धाकधूक असते बाई भावाच्या घरी कधी.
मग कसं आहे, मग कसं आहे, मग कसं आहे? काय नाही, असं काय नाही बाबा. आई वडील
पण माझा पोरगा पण तसंच नाही, माझी सून पण तशीच
हो असतात असतात.
कसं आहे माहितीये, आई वडील आहेत तोपर्यंत येतील तर ठीक आहे,
नाही.
हम्म.
आई वडील असतील नसतील तरी पण ते यायचं त्यांना हक्क आहे,
मग
हा
समजलं ना. त्यांनी असं समजायचं नाही की आता आई वडील कुठे बाहेर गेले तर मी कसं काय संजोग दादाकडे जाऊ, म्हणजे संजोगकडे मी लहान आहे सगळ्यात, समजलं ना.
बरोबर
तर बिंदास या बाबा, कोणाला इथे येणं बंद नाही केलंय. तुमचा जसं आई वडील असताना पाहुणचार होईल तसंच आई वडील पुढे बाहेर गेले तरी पण घरात तसंच पाहुणचार होणार. काय हे पाहुणचार कशाला, आपलंच घर आहे, तुमच्या तुमच्या हाताने करा आणि खावा बाबा, इथे
बरोबर.
तर आजारी पड आजारी पडल्यापासून किती माणसं येऊन गेली, बघून गेली, पण मला काय ध्यानात पण नव्हता.
प्रतिभाला त्रास नका देऊ. तर मित्रांनो चला हा ब्लॉग मी इथेच एंड करतो, भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये. तोपर्यंत बच्च्याचा नंतर दाखवू आपण, तोपर्यंत घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो.
आणि याची हुलावल बघा.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.